हो नमस्कार. नगर जामखेड रोडवर शहरापासून 7 ते 8 किलोमीटरवर असलेली ही हत्ती बारव अहमदनगर निजामशाहीच्या अवशेषांपैकी एक असलेली सुमारे 500 वर्ष जुनी. हत्तीच्या मोटेने पाणी उपसलं जात असल्याने हत्ती बारव म्हणून ओळखली जाते. या बारवेला औरंगाबाद पुरातत्व परिमंडळाचे अधीक्षक शिवकुमार भगत यांच्या नेतृत्वाखालील पथकाने भेट दिली. येथील इतिहासप्रेमी मंडळाचे अध्यक्ष आसिफ खान दुलेखान, सचिव अभिजीत एकनाथ वाघ, प्रवीण बनकर, भैरवनाथ वाकळे आणि धनंजय कानगुडे यांनी श्री भगत यांच्याशी शहरातील ऐतिहासिक वारशाच्या संरक्षणाबाबत चर्चा केली. भगत यांच्यासोबत सहाय्यक उपअधीक्षक प्रशांत सोनवणे, रजनीश कुमार, संरक्षण सहाय्यक संतोष महाजन, संदीप हापसे, मुकेश कुमार आदी पथकात सहभागी होते. यावेळी श्री भगत यांनी बारवेची चारही बाजूंनी पाहणी केली. नगर ट्रेकर्स या संस्थेच्या वतीने यावेळी जिल्ह्यातील वेगवेगळ्या ठिकाणच्या बारवांचे छायाचित्र प्रदर्शन आयोजित करण्यात आले होते. संस्थेच्या वतीने
प्रकार भी लिया है, वो भद्रा बोलते, भद्रा प्रकार तरफ से एंट्री रहती तो नंदा बारो बोलते उसको।
सूरज कपाले यांनी
दो तरफ से एंट्री तो भद्रा बारो बोलते, इसको तीन तरफ से एंट्री उसको जया ये चारों तरफ से एंट्री उसको विजया।
उपस्थितांना या छायाचित्रांविषयी माहिती दिली. या बारवांच्या विशेषता, त्यांचे बांधकामाची पद्धत,
और जितनी तरफ से एंट्री बनाना उतना खर्चा ज़्यादा आता था उसका।
एका बाजूने प्रवेश, दोन बाजूंनी प्रवेश, तीन बाजूंनी प्रवेश आणि चार बाजूंनी प्रवेश असणाऱ्या बारवेला काय म्हणतात त्याबाबत त्यांनी श्री भगत यांना सांगितले.
अभी काम ये तो करेंगे, वाटर लॉगिंग का काम था, बाद
यावेळी अधीक्षक श्री भगत यांनी या बारवेला
साफ करने से तो हमने अपने तरफ से फ्री हैंड दे दिया।
राष्ट्रीय संरक्षित स्थळ म्हणून
यहाँ से काम कर लो, जो भी मुझे दिक्कत है।
जाहीर करण्यासाठी प्रयत्न सुरू असल्याची माहिती दिली.
याबाबत सांगताना ते यावेळी म्हणाले.
तो भारतीय पुरातत्व सर्वेक्षण है औरंगाबाद मंडल, ये इसके ऐतिहासिकता और इसके वाटर बॉडी का जो अभी चल रहा है एक अभियान, जिसमें हम ज़्यादा से ज़्यादा वाटर बॉडी को कंजर्व करने की दिशा में काम कर रहे हैं। और चूँकि ये एक ऐतिहासिक वाटर बॉडी है, इसलिए हमारा ये विचार है कि इसको राष्ट्रीय संरक्षित स्मारक घोषित किया जाना चाहिए और इस संदर्भ में काम भी कर रहे हैं। और यहाँ जो अहमदनगर के नगर ट्रेकर्स हैं, उनसे हमें काफ़ी सहायता मिली है इस संदर्भ में। तो कुछ लैंड का इशू है जो डिस्ट्रिक्ट एडमिनिस्ट्रेशन को सॉल्व करना है अपने लेवल पे, और वो जैसे ही सॉल्व होता है तो ओनरशिप जैसे ही गवर्नमेंट की हो जाती है इसमें तय, उसके बाद हम इसका प्रोटेक्शन प्रपोजल दिल्ली भेज देंगे।
आणि इथे आम्ही आत्ता फोटो चित्र प्रदर्शन भरलं होतं, छायाचित्र प्रदर्शन. ते आपल्या नगर जिल्ह्यातल्या काही ठराविक ठळक बारवा आहे. अशा नगर जिल्ह्यामध्ये जवळपास 150 ते 200 बारवा आहेत, जे अहमदनगर गॅजेटेरमध्ये होते, जे इंग्रजांनी काढलेले होते त्यांच्या काळामध्ये. तर त्या गॅजेटेरमधल्या फक्त 200 बारवांपैकी आज शिल्लक राहिल्या त्या 100 बारवा, ज्या मॅपिंगसुद्धा केलेल्या आहेत आपण. तर त्या बारवातले काही विशेष बारवा आहेत दिसण्यासाठी सुंदर वगैरे असलेल्या, तर त्यांचे आपण छायाचित्र प्रदर्शन भरवलं होतं इथे. तर ते सुद्धा त्यांनी पाहिलं. आता बारवांचे अनेक प्रकार असतात, ते लोकांना माहिती पाहिजे. ज्याच्यामध्ये बारवांमध्ये आता या बारवेला चारही बाजूनी प्रवेश आहेत. तर याला विजया प्रकारातली बारव असती. याला बांधायला तसा चारही बाजूनी प्रवेश द्यायचा म्हणल्यावर तशा पायऱ्या बांधायला खर्च खूप येतो. तशा चार प्रकारच्या बारवा आहेत. एका बाजूनी प्रवेश असलेल्या बारव्याला नंदा, दोन बाजूनी प्रवेश असलेल्या बारवांना भद्रा, तीन बाजूंनी प्रवेश असलेल्या बारवांना जया आणि चार बाजूनी प्रवेश असलेल्या बारवांना विजया प्रकारात मोडतात. तर अशा प्रकारच्या बारवांची माहिती व्हावी सगळ्यांना, त्यासाठी आम्ही हे बारवांचं विशेष करून छायाचित्र प्रदर्शन भरवतो. माझ्यासोबत माझे सहकारी नेहमी काम करतात. त्यामध्ये मारुती गुंजकर तो सहकारी, परत स्वीटी जाधव, स्नेहा पोरवार, ओमकार बापट, संदेश कपाळे, मी सूरज कपाळे आणि आर्किटेक्ट वेदिका शित्रे म्हणून आहेत, ते सुद्धा माझ्यासोबत.